पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील शब्द सह्याद्री व अक्षर प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र राष्ट्रभाषा सभा, पुणे संचलित स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालयाच्या संयुक्त विद्यमाने शनिवार 7 जून रोजी शहरातील स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालयाच्या सभागृहात सायंकाळी 6 वाजता कविता मिरगाच्या काव्य मैफिलीचे आयोजन करण्यात आले आहे. कविता मिरगाच्या काव्य मैफिलीचे हे 12वे वर्ष असून यावर्षी काव्य मैफिलीत कवी ललित आधाने (छत्रपती संभाजीनगर), सुनील उबाळे (छत्रपती संभाजीनगर), प्रिया धारूरकर (छत्रपती संभाजीनगर), सारिका उबाळे (अमरावती) हे निमंत्रित कवी सहभागी होणार आहेत. तर कवी संमेलनाचे सूत्रसंचलन गझलकार अरविंद सगर (परभणी) हे करतील. कवी संमेलन यशस्वीतेसाठी प्राचार्य डॉ. शरद कुलकर्णी, मुख्याध्यापक सर्जेराव लहाने, महेश खारकर यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रशेखर मुळावेकर, डॉ. अशोक पाठक, रमेश नखाते, डॉ. सतीश मगर, डॉ. सुरेश हिवाळे, डॉ. शरद ठकार, डॉ. काशीनाथ पल्लेवाड, सुभाष मोहकरे, रामराव बोबडे, रामराव गायकवाड, माधव गव्हाणे, संध्या फुलपगार, आनंद मोगल, महादेव आगजाळ, पंडित जगाळे आदी जण परिश्रम घेत आहेत. Gatkal career academy, Satona road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच 2 जूनपासून सुरू. Narayani matching centre, Mondha, Selu.